आपल्यासोबत आहेत भाजपचे नेते राज्यमंत्री पंकज भोयरजी. पंकज भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहे. वर्धा आणि भंडारीची जबाबदारी तुमच्याकडे आहे, परंतु अजूनही भिजत घोंगडा आहे. महायुती लढणार की नाही याचा निर्णयच झालेला नाही.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या सुरू झालेल्या आहे. विशेष करून पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका त्या ठिकाणी होणार आहेत. साहजिकच वर्धा जिल्ह्याचा आणि भंडारा जिल्ह्याचा मी पालकमंत्री असल्यामुळं त्या ठिकाणची जबाबदारी पक्षाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये जवळजवळ सर्व ठिकाणी उमेदवारांच्या मुलाखती, त्या नगरसेवकांच्या असो किंवा नगराध्यक्षपदाचे जे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्या मुलाखतींची पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडली. पक्षाचे सर्व नेते एकत्रित बसले. आता पुन्हा एकदा अंतिम निर्णयाकरता पोहोचण्याकरता आज आणि उद्यामध्ये बसतील आणि लवकरच त्या ठिकाणी सर्व उमेदवारांची घोषणा होईल. महायुतीच्या बाबतीमध्ये वरिष्ठांकडून निर्देश होते की स्थानिक पातळीवर स्थानिक पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं म्हणणं लक्षात घेऊन त्या ठिकाणी निर्णय घेण्यात यावा. तर वर्धेमध्ये आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
वर्धेमध्ये स्वबळावर लढणार किती नगरपालिका आहे आणि सगळ्या ठिकाणी स्वबळावर लढणार?
वर्ध्यामध्ये 6 नगरपालिका आहेत आणि 6च्या 6ही नगरपालिका ह्या भारतीय जनता पार्टी स्वबळावर त्या ठिकाणी लढणार आहेत.
मग तुमच्या विरोधात शिंदे गट आणि अजितदादा गट पण असेल किंवा Congress पण असेल.
साहजिकच राज्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी महायुती म्हणून काम करत असतो, परंतु ही निवडणूक जी असते ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांची निवडणूक असते आणि यावेळेस त्यांच्या भावना समजून घेऊन जर का निर्णय घेतला तरच तो योग्य राहतो. आणि सर्व कार्यकर्त्यांच्या, पक्ष पदाधिकाऱ्यांच्या भावना ह्या होत्या की आपण स्वतंत्र त्या ठिकाणी लढलं पाहिजे.
भंडाऱ्याची तुम्ही पालकमंत्री आहात, भंडाऱ्याबाबत काय?
भंडाऱ्यामध्ये प्रभारी म्हणून सन्मान्य परिणयजी फुके काम त्या ठिकाणी पाहतात, अतिशय चांगलं काम ते त्या ठिकाणी करत आहेत आणि त्या ठिकाणची देखील स्थानिक परिस्थिती अशी आहे, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की स्वतंत्र त्या ठिकाणी लढलं पाहिजे. त्या ठिकाणी देखील जवळजवळ सर्वच नगरपालिका आम्ही स्वतंत्र लढू.
एक वेगळा प्रश्न होता. अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे की अजित पवार यांनी राजीनामा द्यावा या संपूर्ण प्रकरणामध्ये.
नाही, जी काही त्या प्रकरणात विषय होता त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीनं एक चौकशी समिती तयार करून चौकशी सुरू केलेली आहे आणि स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी, माननीय महसूल मंत्र्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की चौकशीच्या अंती जे बाहेर येईल त्याच्यानंतर निर्णय घेण्यात येईल.
जे चौकशी समितीत आहे त्यांना हे सगळे व्यवहार माहीत होतो, तेच चौकशी समितीत आहे, त्यामुळे त्यावरही आक्षेप घेतला दमानिया यांनी.
नाही, अनेक मंडळींना त्या ठिकाणी वरिष्ठ जी उच्चस्तरीय चौकशी समिती त्या ठिकाणी नेमण्यात आलेली आहे, त्या चौकशी समितीच्या सदस्यांचा आणि त्या प्रकरणाचा कुठलाही संबंध नसून योग्य ती माहिती आपल्याला चौकशी अंती माहीत पडेल.
एक वेगळा प्रश्न आहे, ग्रामीण भागात एक समस्या आहे की शेतकरी मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही. अशाच एका मुलानं शरद पवार यांना पत्र लिहिलं आणि म्हटलं की मला मुलगी मिळवून द्या.
अनेक भागामध्ये उत्कृष्ट शेती करणारे तरुण देखील आपल्या भागामध्ये, आपल्या राज्यामध्ये आहेत आणि चांगल्या पद्धतीनं शेती करतायत, चांगले विवाह त्यांचे त्या ठिकाणी होत आहेत, परंतु काही ठिकाणी दुःख त्या ठिकाणी असू शकते आणि मी त्या तरुणाचं अभिनंदन करतो, कारण शरद पवारजी हे देशाचे केंद्रीय कृषी मंत्री 10 वर्ष होते आणि त्यांच्याच काळात मला असं वाटते आपल्या देशाची कृषी अवस्था त्यावेळेस बिघडलेली आहे. निश्चितपणे ते त्यांना मदत करू शकतील.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सह गजानन माटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.